नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत पुरण. हे पुरण तुम्ही पुरणपोळी, पुरणाची करंजी, पुरणाचे दिंडे या पदार्थासाठी करू शकता. तर पुरण करण्यासाठी इथे आपल्याला एक वाटी चणा डाळ घ्यायची. ही चणा डाळ एका कुकरच्या डब्यामध्ये घ्या, तिला 2 पाण्याने स्वच्छ धुवा आणि त्यानंतर भरपूर असं पाणी घालून हिला 4 तास भिजत घाला. 4 तास झाल्यानंतर ही डाळ आता चांगली भिजलेली आहे. याचं आता पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, एवढं पाणी नको आहे. हे पाणी तुम्ही कोणत्याही डाळीमध्ये घाला किंवा झाडांना घाला आणि फक्त आपल्याला डाळ भिजेपर्यंतच पाणी यामध्ये ठेवायचं आहे, एवढंच पाणी आपल्याला ठेवायचं आहे. यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. आता ही डाळ आपल्याला कुकरमध्ये ठेवून 4 शिट्ट्या करून घ्यायची. तर कुकरची वाफ गेल्यानंतर मी हे भांडं बाहेर काढलेलं आहे आणि डाळ बघा पूर्ण अगदी शिजलेली आहे आणि यामध्ये जराही पाणी नाही, तुम्हाला दाखवते. आता ही डाळ आपण कढईत घेऊया. गॅसची आच इथे मी लहान आणि मध्यमच्या मधोमध ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण गूळ टाकूया. तर ज्या वाटीने आपण चणा डाळ घेतली त्याच वाटीने मी इथे गूळ घेतलेला आहे, याच वाटीने मी डाळ घेतली होती. तर 1 वाटी गूळ. आता हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर डाळ आणि गूळ मी मिक्स करून घेतलाय. आता पुरण घट्ट होईपर्यंत आपल्याला ही शिजत ठेवायचे. आधीमध्ये 1-2 वेळा तरी चमच्याने फिरून घ्या. तर इथे मी 2 वेळा तरी फिरून घेतलेलं आहे चमच्याने आणि फिरवावंच लागतं, नाहीतर खाली ते तळाशी करपतं, यासाठी फिरूनच घ्या. आता हे बघा छान असा गोळा होत आहे. आपली डाळ आणि गूळ चांगलं एकत्र झालंय, गोळा झालेला आहे याचा. आता यामध्ये वेलची पूड घालूया. तुम्हाला हवं असेल तर वेलची पूड नंतर घातली तरी चालेल, पण मी आताच घालणार आहे कारण मी मिक्सरमध्ये सारण फिरून घेणार आहे. तर पाव चमचा मी इथे वेलची पूड घातली. तुम्हाला मिक्सरमध्ये वाटायचं नसेल तर तुमच्याकडे पुरण यंत्र असेल त्यामध्ये वाटा किंवा चाळण भेटते पुरणाची त्यामध्ये करा, तसंही चालेल. मी मिक्सरमध्येच वाटणार आहे, म्हणजे वेलची पूड आणि जे गूळ डाळ एकत्र होऊन छान असं एकजीव होईल. आता हे झालेलं आहे मिक्स चांगली वेलची पूड. आता हे थोडा वेळ थंड करायला ठेवूया. तर आपलं पुरण आता थंड झालेलं आहे. आता इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जी पाती आहे ना याप्रमाणे असली पाहिजे, तरच यामध्ये पुरण छान असं वाटतं, हे लक्षात ठेवा. दुसरं कोणतंही अशी पात चालणार नाही, अशीच पात तुम्हाला हवे. बघा अगदी जवळून तुम्हाला दाखवते. आता यामध्ये अर्ध्या भागातच आपल्याला हे पुरण टाकायचं आहे, अर्धा भाग नंतर वाटणार आहोत. एकदम वाटायला जाऊ नका, नाही तर वाटणार नाही ते.
आता आपण मिक्सरला वाटूया. आता मिक्सरच्या पहिल्या बटनावरच हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. लगेच बंद करायचं आहे आणि फिरून घ्यायचं आहे. परत झाकण लावायचं आहे आणि थोडा वेळ चालू करायचं आहे. आता बघा पुरण छान असं बारीक झालेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा छान पीठ अगदी तयार झालेलं आहे. झालेलं आहे आपलं पुरण. दुसरंही पुरण आपल्याला याचप्रमाणे करून घ्या. तर आपलं चणा डाळीचं पुरण तयार आहे. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया मस्त अशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.